त्यांना विनम्र अभिवादन करून झुंजार स्पोर्ट क्लब सहर्ष आणि सविनय सादर करीत आहोत स्किट एक थेंब पाण्याचा कर्टन.
लाईट लाव. तुका काय माहित काय? अरे आपलं ना अहवाल पास झालो हा.
कसलो रे?
असलो म्हणजे विहिरीचो आणि बोरवेलचो. अरे आपल्याक ना काहीतरी करू कोया माहित हा?
काय म्हणता? विहीर बांधून देणार की बोरवेल?
अरे दोनावला आपण आणि आपण पण त्याका काहीतरी करू काय आता ह्या सगळ्यांका सांगायचा कसा?
होय काय?
नाटक करून. <laughs> नाटक ही पूर्वीची कला आणि आपले पोरगे नाटकात धावून येतले आणि बोधवडचे पोरगे नाटकात एक नंबर.
वय वय बरोबर आहे, बरोबर आहे तुझा, बरोबर आहे.
पण करतात की नाही नाटक?
करतला म्हणजे काय?
करतात काय
अरे हळू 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 आधी हळू
मग काय
मागे जाऊ, पडशी मागे पुढे ये.
मग करतलाच काय?
खय म्हणजे आता तुम्हीच सांगा खायची जागा.
बबण्याच्या माडात चल थंयच कराया.
अहो काहीतरी लोकांत बोलू नका, लोकांका वेगळा वाटात.
काय बबण्याचो माडच बोललोय आणि काय वाईट बोललोय?
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आणि मला माझी वट हा जुनो खेळाडू आहे, चल
ठीक आहे ठीक आहे, चला चला जाऊया जाऊया.
चला.
इलाव इलाव काय हो? अरे तो इलो नाही अजून, गेलो काय रवलो काय एक येऊचा.
माड हलता.
ए इलो बाबा, ए ए हळू हळू. अरे,
हा,
नाही हात लावत, नाही हात लावत, अजिबात नाही.
पाणी खाया, पाणी खाया,
पाणी नाही, दारू आधी.
पाणी आ, घ्या पाणी, पाणी हा.
आधी बस, आधी बस, मीटिंग केलं, आधी बस.
ए अरे एका कशा आणलं?
हो ना. अरे अकडे अकड्या
मास्तर एक साथ नमस्ते.
पण तू एका कशा आणलं?
आम्हाला सगळे समजते.
हे मेल्या खाली बस, मास्तर आता उगाच काहीतरी करू नको.
पाणी खाया.
अरे मीटिंग
मीटिंग
खाली बस, तुझ्या खाली बस, खाली बस.
तर चालू करूया.
तू पण बस इकडेच, जाऊ नको कुठे.
अरे तुला चालला काय मीटिंगेत काय आमचं?
तू आहे तर तू आहे तर मी आहे, मी आहे तर तू आहे.
हे का आणलं कोणी?
भाई मोठं कोण हा?
मी आहे नाही.
तुम्ही आज तुम्ही आज तुम्ही आज
एका शांत बसूक सांग.
मास्तर मोठे आहात.
बस रे पांडे, आता चालू करते.
शांत बस.
तर आपल्या आता अहवाल मंजूर झालेलो हा बोरवेलचो आणि विहिरीचो, तर आपल्या ता करून घ्यायचा. तर सगळ्यांचं सहकार्य होया वया.
एक नंबर मी आहे.
तू बोलू नको रे का बस. वय मध्येच काहीतरी पेचात तोंड.
हो.
ए माड हलतोय.
मास्तरांनो काय तुमचा चालला मिटिंग घेते लाव या हालता आणि त्या हालता किती रे?
मार ते मार नाही हा.
हा
काय हलता?
गोड गोड बोललो,
अरे माड म्हणता तो,
हा.
माड म्हणता. हा तर आपल्या त्या करूचा, तर सगळ्यांचं सहकार्य होईल आपल्या गोष्टी. ए चालला काय तुझा?
उठव उठव.
मेला नो कशाक जमला आणि तुमचा चालला काय हा?
काय डबल घे.
हा घ्या घ्या तुम्ही घ्या.
डबल.
हम्म, अजून टिबल पण घेतोय.
एकच आता पैसे नाही.
गप्पा जरा वाईट. तर त्याचा आपल्या बोलूचा, त्याच्यासाठी जमलेले आहेत सगळे, समजला काय? तर मास्तर अनु मी काय म्हणतोय,
बोल.
अकडे अकडे हो.
हा बोल.
हा तर मी काय म्हणत होतोय, तुम्हीच आता आमच्याच मोठे आहात.
हम्म.
मग मी काय म्हणतोय, तुम्ही सगळं आता तुमच्या हातात घ्यावा.
होय काय
घ्यावा.
अहो नाटक हो.
नाटक हो. आता सांग.
हा मग तसा बोल. चार लोक बघतात मला माझं मोठं, सॉरी मी मोठं होय.
मग तात समजला आमका, समजता होय. तर काय तर आता तुम्हीच सांगा आमका काय करू काय म्हणजे ता पुढे.
जर तुमका नाटक करूचा हा आणि तुमका तुमच्या वाडीत प्रबोधन करूचा हा तर नाटकच करू खोया.
हा
आणि एक चांगलासा नाटक बसवा आणि लोकांका दाखवा, त्या कारणाने प्रबोधन होतं लोक.
वय ताच चालली.
मास्तर कोणात काय पण बोल नको.
ए त्यांचा मोठ त्यांचा मोठा, ते मोठे हत, त्यांचा ऐकू कोया मग
दाखवा बोलतात ते. मोठे असते. एक साथ नमस्ते.
बस बस बस.
आम्हाला सगळं समजते.
अरे का कोणी आणलं रे?
काय रे असो.
हाकले का?
पाणी खा.
त्याच्यासाठीच मीटिंग भरलेली हा, या पाण्यासाठीच मीटिंग भरलेली हा. एका समजव ना एका आपल्या नदीत बुडव.
नको नको महाराज विचारू पोहाक पण येऊचा नाही.
दोन गेले आहोत. माझं तिसरा नंबर नको. रुमडो भिकारी हो.
काय म्हणताय वा
अरे वय वय मेल्यानो, चालला काय तुमचा?
I okay I am okay.
ठीक आहे, मग तुम्ही काय म्हणता?
ह्या तुझ्या नाटकाचा मेन कॅरेक्टर एका मेला उभं करून मेल्या त्रिडी लावूची लागात.
तिडी नको नको.
आम्ही घरात जाऊ, तुमचाच चालू द्या, आम्ही घरात जातो.
एकटा घेऊन ये.
बरं चला नाटकाची प्रॅक्टिस करूया, चला माझ्या वाट्यावर.
चला चला चला, बसा बसा बसा.
ए ए ए
ए, उठ, चल.
ए, एका चाला का?
ए, रुमड्या.
Mike mike
बोला तर बोल.
माईक पडलो बघ. ये रुमड्या.
खालीच ठेवतो, खालीच ठेव.
मस्त शरडायली.
ठेवले गय. अयो माडत दिसत
हे ऋषिकेश
या रांडेच्या बोललं तर हाणू नको. कशा घाललं तू? कशा घाललं?
मास्तर
प्याले नाही मुले का मारला.
अकडे बघतो एका मारतलो.
master I am okay. I sorry, I am for late.
मला चालला काय आलाय no. अरे नाटक करूचा हा.
माका पाणी हवा,
त्यासाठी नाटक करूचा.
माका पाणी आण, आत्ता पाणी आण.
देऊया तुका पाणी
बरं आहे, पहिलो पॅच घ्यावा जो मी तुमका मगाशी सांगितलंय. भांडणा करूची ही नाटक रिअल वाटू वया.
चालू नको.
ह्यो माझी टर घेता. मी काय करू? मी मेला मोठो. एका साथ, एका साथ, एका सांग मारी. मारी. एका मारी.
ऋषिकेश पाणी आण.
तुका सांभाळू ते का सांभाळू?
माका नको, मी ताटोय ताटोय मी.
मी नरम होतोय.
पाणी आण.
हे पहिलं पॅच घे. या तुझा मेन कॅरेक्टर एका उभं राहून तिरडी लावूची लागत रांड्याच्या तिरडी.
तिरडीची गरज नाही, हेका लावलं की बरोबर उभं होत.
मेन पॅच घे, मेन पॅच घे.
पाणी आण,
काय काय
मारी मारा गुरुच्या मारा मारी, पाण्याची मारा मारी, झोंबा झोंबी राण्याच्या झोंबा झोंबी.
पाणी आण.
ये चल चल आपला नाटक करूया.
माईक खाली कर रे.
ठीक आहे चल. म्हणजे मरशी बाजूक राव. हे मेला मी हलतोय माड नाही.
हे रुमडो बसलो माडार.
हया बोला होय, आता घेतोय दोन. विषय गंभीर, तिथे आम्ही खंबीर.
बस पाणी खाया.
ए रात्र पॅच घे.
पॅच रे, पॅक घे, पॅक घे, डायरेक्ट ऑन the स्पॉट.
झाला तुझा झाला काय
तू डबल घे ना. हा
रे
एका सांग मरता म्हणतो
आज सांगतो.
मग एका गप कर गप कर बोलतोस ना.
पहिलो पॅच घी, पहिलो पॅच घी, आता लय मारी, एका लय मारी.
दिसत नाही काय मारतलो अय, आकडे थांबता.
बघ,
पहिलो पॅच घे, पहिलो पॅच.
उडवून टाकतो
अरे नो हो, पहिलो पॅच घे.
आता, उडवून टाक.
Start start.
Start start. मार.
नाही, नाटकात स्टार्ट नाटकात
मारलं मारतर काय बघतात, मी मारलं काय काय हा?
माडच आहे माड.
ते बोलतात मारलं मारलं.
ओ मास्तर, तुम्ही तरी घबरावा.
बाबा मार मार
You can do it now. Understand?
हा, मार मार ठीक आहे, ठीक आहे, मारा मारी.
मारा रे.
हा, मारा.
नको रे, आता मोड ना. पाणी कमी हा, पाणी हवा,
ठीक आहे, चल. देऊ तुका पाणी? थांब देते, थांब देते पाणी.
पाणी हवा, पाणी दे, पाणी. ऐकती नाटक नको, पाणी दे.
बॉटलीचा पाणी
ऐकती मग बॉटल, ऐकती नाटक नको, एक बॉटल
पण अक्कर माशी दिसत.
ऐकते नको. अंडो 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 लागतो का?
आता बॉटल वही म्हणतास ना, बॉटल वही
अंडो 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 दी.
रे, बॉटल वही म्हणतोस की ना, बॉटल वही बॉटल वही म्हणतोस की ना, बॉटल वही म्हणतोस की नाही?
अंडो देते की नाही? देता की ना अंडो?
ही बॉटल
अंडो माय बॉटल माडे पण.
अरे पाणी वाया ना बाटली
तू प्यायला की प्यायलाय?
तू प्यायला नाही नाही
मग तू का चढली? मग मग अंडो दी, अंडो.
अंडो नाही यावा या सत्य तुझा.
ऋषिकेश अंडो, ऋषिकेश अंडो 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 अंडो.
कॉलर कोणाची पकडलं? कॉलर कोणाची पकडलं?
तुझा भेट.
पाणी नको रे, क्वार्टर दे, उठलो दोन मिनिटात.
माझ्या ताच भरवल्या.
अरे रोज सकाळी मी त्याच करतो.
हे किती?
हकडे हकडे मास्तर.
तुझ्या मुलगी
हे झाला काय? अरे झाला काय तुझा? हे
ये सामान काढ.
अरे बोल.
अरे गावातले कुत्रे मागे लागले. बेकार कुत्रे, बेकार.
माझं उतरून गेली, आता पाणी काय? पाणी दोन मिनिटात.
या पाण्यासाठी आम्ही मारतो ते का सांग, पाण्याचं वैशिष्ट्य सांग. माझ्या तोंड नको चाडू, माझं मोठं हा. मी मोठो.
अगं तू आहेस तुम्ही आहे, तू आहेस तुम्ही आहे, मी आहे.
पाण्याचा विषय समजवते का?
पाणी हवा.
आता जोरात पेटला.
पाणी
आधीच सांग.
पाणी
ग्रामपंचायतीत उभं राव, तू आधी पहिलं उभं राहा गोयल. पहिला स्वतःच्या आधी पायरीवर उभं राव.
म्हणूनच पाणी म्हणूनच पाणी हवा. पाणी हा वत्तल आणि
बाई तुला समजाव, माझी जर भेटली ना मी लय मारी.
हय मी हय.
होय, लय मारी. अरे लय मारी. हा, होय, लय मारी. एका समजव, ते एका समजव.
मास्तरांचे डोळे फिरले.
तर तुम्ही आहे बसा.
विषय कसो माहिती? विषय काय, मी पियाले ना मास्तरांचे डोळे गोल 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 गोल.
काय रे असो?
मास्तरांका पण अंगा दिला वाटता मास्तरांच्या पण.
आमचं नाटक बाजूक लावला, यांचा नाटक चालू झाला.
विषय काय माहिती? उद्या चला ग्रामपंचायतीत, त्याका टाकतं उडून उडवून टाकतं दोन मिनिटात.
चल ना आता चल, मागा बघूचा, माझं मोठो हा, मी मागा बघूचा.
काय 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 मोठं?
काय हो?
हा असा बोला.
आता बोला ना.
त्यांचे विधान पण लय मोठं. तुम्ही
एका समजव, मी लय मारा.
मार ना मग.
थांब, नाका मारून दे मग.
रुपया माझ्या बाजू वय ऋतो माझ्या साठी ना.
माझा कोणा मग त्याचा भूत हा?
तुझ्या हाडा ना की स्मशानाच्या भूमीत गेले, तू काय म्हणतो?
म्हणान काय झाला, मी एका लय मारीन.
याची लाकडा मी अर्धी पोचलेली होय, मीच पोचवला अर्धी अर्धी दिवाय नाईन्टी नाईन्टी एका नाईन्टी एका नाईन्टी असा केलेला.
अरे तू ग्रामपंचायत सचिव बघितलं, तुझं थंय उभं राहतो थंय मडा उभा वया त्याचा असो खडो होता.
ती सरदृष्टी जरा मोठी आहे ना.
अरे उठा चल दोन मिनिटात.
चल ग्रामपंचायत, चला ग्रामपंचायत चला.
चला चला. अरे पण पाणी नाही. चल.
छत्रपती शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
हो थांबा थांबा, खय चाललास?
काय चालला
हो खय चाललास तुम्ही?
काय चालला म्हणजे ग्रामपंचायती दिला. हो आमचा अहवाल पास झाला त्याचा काय?
खयचे तुम्ही?
खयचे म्हणजे गडीदामाने बौद्धवाडी
गडी जमाना बौद्धवाडी तुका माहिती नाही? अरे ती घरी जमान फाईल आण. थांबा थांबा जरा बघतोय.
बघते म्हणजे आमचा अहवाल पास झाला त्याच्यात.
अहवाल माझो पास झालो हा, पण माका पाणी भेटत नाही.
हे जरा गपरव रे.
हो पण तुमच्या ह्याच्यात अहवाल कॅन्सल झाला.
कसं काय कॅन्सल होय?
कॅन्सल कसं झालो?
दरवर्षी याच चालता तुमचा. हा ये बघ ये बघ ये ये धर. मागे राव होय अर्धा कसो बघ बंधू
काय चालला तुमचा या? का बघा बघा
बघा म्हणजे या कॅन्सल झाला कसा?
कॅन्सल म्हणजे वरना ऑर्डर इली तशी.
कशी ऑर्डर दिली आमका वया आमच्या तुमच्या मागचे फाईल दाखवा आमका. आमच्या गावात काय विकास चालू तो दाखवा आधी आमका.
अरे दोन वर्षापूर्वीची फाईल आण.
माका पण वया पाणी पाणी वया.
तुका काय समजता?
हा ही घे, ही घे. ही बघा ही बघा, थांबा तुमची बघू ना. हो याच्यात तर तुमका दोन वर्षात
हे बंद असे काहीतरी वडशी अकडे नाही नाही तू तर काही जाऊ नको काहीतरी त्यांच्या फायली बिली अरे बंदा ग्रामपंचायती दिला
काय हो तुमका? अहो तुमका माड बघूचे तुम्ही मशनात गेले अर्धी लाकडा. हो दोन वर्षापूर्वी तुमका बावडी आणि बोरवेल खोदून दिलेली हा.
अर्थल
ही काय लिहिलेली हा?
वया या हयच दिसता प्रत्यक्षात हा काय
आता याच्यात लिहिलेला तसा.
याच्यात झालेला बरोबर हा, पण पैसे गेले काय माहिती आमच्या वाडीत नाही आता.
आता ते त्यांका माहित कसे गेले आणि ते
कसं म्हणजे तुम्ही बघतास.
माका माका विचार माका विचार
काय सांगणार आहे का तुमचे माणसाच झाला कशी
टाकतेले उडून
तू मागे ये रे बाबाकडे उडवून टाक.
तू तोकडे तुमका या दिलेला समोर.
अहो या दिलेला पण आमका नाही ना सर. बघा यावा तुम्ही बाकीच्यांका हत बाकीच्यांका पाणी भेटता, आमका काय पाणी?
पाणी खाया
अरे तुमच्या लोकांची चुकी ती विचारत नाही.
कशी काय लोकांची चुकी
दोन दिवस झाले हातात ना फिरवतोय, पाणी नाही.
एका थांबा, एका पाण्याची सोय करूकच हवी. बघतोय थांबा, तुमचे करून देतोय.
सोय म्हणजे ती उदासा माझ्यावर
सोय करून म्हणजे वया आमका
करतोय करतोय तुमचा सगळं करून देतोय थांबा.
कसा करून देता या एवढा पास झालेला मग या ओकच वया.
एवढा काय तुमका याच्याहून जास्त करून दे.
हा वयाच आमका.
जास्तच दी म्हणजे माका वर्षभर पुरू वया.
अरे बाबा तू गप रे.
ते भलताच
अरे माझ्यावर ही उदास झाले ना, पण दोन दिवस असे ना
होय हे मजा तुमचा चल.
कशा गेलो?
हे बघ, एका दिवसात नाही आणि काय बघतो.
घरात घेऊन जा, इथे घरात घेऊन जा.
बघतास बघतास ना रे? नाही असू नका आता. लक्ष देत नाही आपण आपल्या वाडीकडे, आपल्या भावकीकडे लक्ष देत. विहिरीचा पाणी एवढा तुम्ही बोर करून गेला. चव नाही रे. सगळ्यांका तर सौर ऊर्जेच्या आहोत, आपल्या वाडीत नाही होत.
नाही.
बघतास, आपल्या वाडीत ते सौर ऊर्जेच्या नाही खरं. शिकले सवरले विसरा, गाण्याचं अर्थ समजून घ्यावा रे. शिकला आपण फक्त, काय केलं नाही रे. महिन्यात फक्त, मे महिन्यात फक्त येतो मस्त आणि नदीत येता, व्हिडिओ काढता, शूट काढता, पण लक्ष देत नाही रे. चार वर्षात आपण रंग दिला बे, चार वर्षात लाज वाटू पाहिजे सगळ्यांना, लाज वाटू पाहिजे. नाटक म्हणून नाही बोलत, एक माणूस म्हणून बोलतोय. कलाकार जरी असले तरी समजून घ्यावा. शेवटचा वाक्य माझा, jaybhim भावांनो, jaybhim.
ही जबाबदारी कोणाची आहे? आपली नाही तर कोण करताला या?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you guys.